Hello everyone, good morning सर्वांना. कशा आहात सगळेजणी? माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. बरेच दिवस झालं आपले कंटिन्यूज रेसिपीज चालू आहेत, मग त्यामुळे ना असं काही गप्पा मारायला भेटतच नाही रेसिपीमध्ये, नाही का? फक्त रेसिपीज सांगू शकते मी आणि मग रेसिपी सांगताना असं मध्ये दुसरं काही बोललं तर मग असं वाटतं तुमचा रे म्हणजे रेसिपीचं चॅनल आहे, रेसिपीपेक्षा तुम्ही दुसऱ्यात जास्त गप्पा मारता असं अशा काही मला कमेंट आलेले होते. त्याच्यामुळं मग मी कधीतरी ना अधूनमधून असं एखादं रेसिपी आणि ब्लॉग मिक्स असेल अशा गप्पा मारण्यासाठी असं एखादा व्हिडिओ बनवत बनवते कधी कधी मी. म्हणजे असं कधीतरी मन झालं ना काहीतरी बोलण्याचं त्यावेळेस करते मग मी असंच. आणि आपले फॅमिली मेंबर्सचं मला thank you पण म्हणायचं होतं की इतक्या कमी वेळामध्ये ना अक्षरशः म्हणजे चार महिने झालेत वाटतं मला, चार महिन्यांमध्ये आपले दीड हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. व्ह्यूज तेवढे येत नाहीत आणखीन मोठ्या व्हिडिओजला, कारण शॉर्ट व्हिडिओज जास्त बघतात, मोठ्या व्हिडिओजला तेवढे व्ह्यूज नाही येत. पण तरी पण ठीक आहे, एवढं पण म्हणजे डिमोटिवेट होऊन चालणार नाही. कारण जे मोठे मोठे चॅनल आहेत ते बघा ना, म्हणजे सपोज एक चॅनल आहे ज्याचे मिलियन्समध्ये सबस्क्रायबर आहेत, एक मिलियन म्हणजे दहा लाख सबस्क्रायबर ना, मग त्यांना दहा लाख जर का त्यांचे सबस्क्रायबर असतील तर त्यांना एक टक्का तर त्याच्यातले व्ह्यूज असतात का? त्यांना एक लाख तरी पर व्हिडिओला व्ह्यूज असतात का? नसतात. त्यांचे पण व्ह्यूज तीस चाळीस पन्नास साठ हजारपर्यंतच असतात. मग माझे तर आणखीन दीड हजार सबस्क्रायबर आहेत, म्हणजे सातशे पण व्ह्यूज नसतातच मला. मला पण एक येतात दीडशे दोनशेपर्यंत, मग ठीक आहे माझं पण म्हणजे ठीक आहे, आत्ता सुरुवात आहे. जसे जसे सबस्क्रायबर वाढतील तसे तसे व्ह्यूज पण वाढतील, एवढं पण काही टेन्शन घेण्याचं काम नाही आहे. आणि म्हणजे हे बोलण्याचं कारण काय की मी दोन तीन दिवसाखाली असंच यूट्यूब स्क्रोल करताना एक चॅनल बघत होते, त्याच्यामध्ये एक जण सांगत होते की इतकं डिमोटिवेट झाल्यासारखं होतं, व्ह्यूज येत नाहीत, असं तसं बोलत होते ते त्या व्हिडिओमध्ये. मग म्हणजे असं डिमोटिवेट होऊन चालणार नाही. आत्ता तर आपली सुरुवात आहे, बाकीचे सात सात आठ आठ वर्ष झालं करते तेव्हा कुठं त्यांना तेवढे व्ह्यूज येतात, आपली तर आणखीन सुरुवात आहे. त्याच्यामुळे तुम्ही काम करण्याचं थांबवू नका, करत राहा. आणि आपण करतोय का यूट्यूब की म्हणजे आपल्याकडे वेळ आहे, काहीतरी कर करण्याची इच्छा आहे म्हणून आपण करतोय, तर मग करत राहा ना. आणि उगाचच असं रिकामं डोकं ठेवून डोक्यामध्ये नाही नाही ते विचार चालण्यापेक्षा हे असं डोकं बिझी राहतं ना, खूप छान रिलॅक्स वाटतं. आणि म्हणजे घरातील कामाव्यतिरिक्त आणखीन काहीतरी आपल्या डोक्याला काम लागतं, काहीतरी विचार करतो कामाचा, यूट्यूबचा वगैरे, त्यामुळे मानसिक शांती देखील भेटते आणि म्हणजे झोप देखील छान लागते. कारण हे यूट्यूबबद्दल म्हणजे माझं तरी असं होतं की कोणती रेसिपी बनवायची, काय बनवायची, काय बोलायचं, कसं प्रेझेंटेशन करायचं किंवा थंबनेल कसं बनवायचं, डिस्क्रिप्शन, अशा बऱ्याच गोष्टींचा विचार करण्यामध्ये इतकं डोकं थकून जातं ना, झोपसुद्धा अगदी निवांत लागते आपल्याला. म्हणून जे पण छोटे चॅनल आहेत आणि आत्ता आणखीन सुरुवात आहे त्यांनी करत राहा, गिवअप करू नका तुम्ही. आणि आज मग व्हिडिओ बनवण्याचं कारण हे पण होतं की दसरा दसरा येणार आहे आता, दसऱ्याची साफसफाई करायची चालूच चालू होत चालू करणार होते मी आजपासून. मग त्याची सुरुवात ना मी आज किचनपासूनच करणार होते, कारण किचनपासूनच सुरुवात केलेली बरी वाटते. एक किचन जर का पूर्ण क्लीन झालं ना, असं वाटतं की अर्ध्या घराची साफसफाई तर माझी इथंच पूर्ण झाली का असं होऊन जातं. आणि वर्षभर नाही का आपण नाही नाही ते हे आवडलं ते आवडलं ते आवडलं म्हणून एवढं मोठं हा डबा तो डबा एवढं मोठं सामान गोळा करून घेत असतो. आणि दसरा आला की मग आपल्याला आठवतं, अरे बिनकामाचं मी किती सामान गोळा करून ठेवलं आहे घरामध्ये, असं होतं. आज मग मी सकाळी सकाळी मुलींना डबा बनवत होते ना, त्यावेळेसच मग मी सकाळी मुलींचा डबा आणि दुपारी आमच्यासाठी पण ना स्वयंपाक एकदमच बनवून घेतले. कारण पुन्हा एकदा जर का मी साफसफाईला लागले ना, मग पुन्हा किचनमध्ये गॅससमोर येऊन काही बनवणं अजिबात शक्य नाही आहे. म्हणून म्हणलं एकदाच उरकून घेतला आजचा दुपारपर्यंतचा स्वयंपाक. आणि यांना देखील म्हणलं की आज दुपारी तुम्हाला जे सकाळी बनले तेच खावं लागणार आहे म्हणलं, मी आणखीन परत काही बनवणार नाही आहे म्हणलं अजिबात. त्याने देखील काय नाही, त्यांच्याकडे काय पर्यायच नसतो हा म्हणण्याशिवाय, नाही का. पण हा एक जोक होता सोडा, तसं काही नाही. ह्यांनी तर उलटं मला म्हणत असते की कर बाई, तुला काय काम करायचं ते कर, पण माझं जेवणाची काळजी सोड म्हणत असतात त्यांनी कधी पण. फक्त तू जरा जपून कर काम, आणि कुठंतरी साफसफाई करताना कट्ट्यावर चढून माळ्यावरती चढून कुठं तर पडली बिडलीस तर माझं काम वाढवून ठेवू नको, जरा जपून कर, जेवढं होतंय तेवढं कर, असं असतं यांचं तर उलटं. मुलींना खाऊ घालून डबा वगैरे देऊन पाठवलेलं आहे, तेच बस आहे, तुझं तुझं काम कर, तुझं तू पोट भरून खा आणि कर, असं म्हणतात त्यांनी. इथं दिवसभर क्लिनिंग करून झालेली होती, म्हणजे दिवसभर खूप खूप थकल्यासारखं झालेलं होतं. <clears throat> त्यांनी थोडंसं डीमार्टला जाऊन आलेले होते, थोडेसे तेल वगैरे संपलेलं होतं. आणि डीमार्टमध्ये चीज पॉपकॉर्न भेटतात पहा, खूप छान लागतात ते पॉपकॉर्न देखील घेऊन आलेले होते. मग संध्याकाळचा चहा घेत होते मी, आलं टाकून मस्त असा कडक चहा घेतला ना, दिवसभराचा पूर्ण थकवा निघून जातो का असं होतं. आणि संध्याकाळचा स्वयंपाक तर आता बनवायचं होतं, काय बनवायचं काय बनवायचं तेच चालू होतं माझं, कारण अंगामध्ये शक्ती तर अजिबातच नव्हती. मी तुम्हाला एवढाच पार्ट दाखवत आहे इथला, कारण हा एवढाच पार्ट ना <laughs> क्लीन होता गॅसजवळच, कारण इथलं आणखीन काढलेलं नव्हतं मी. बाकीचं पूर्ण किचनमध्ये एवढा मोठा पसारा झालेला होता माझ्या, ते क्लीन करायचंच होतं मला आणखीन. इथं संध्याकाळी मग आणखीन थोडंसं शेंगा वगैरे पण किराणा माल भरतच होते ना, डबे रिकामे झाल्यानंतर ते शेंगा ते भाजून ठेवत होते. आणि दूध सकाळी आणले ना, आणखीन माझ्या गरम करायचं लक्षातच नाही हे दसऱ्याच्या आवरावर करण्याच्या नादामध्ये. मग ते देखील आत्ता गरम करायला ठेवले. खराब होतं की काय वाट असं वाटलं दूध, पण नाही झालं. फ्रीजमध्येच होतं तरी पण वाटतं ना कधी कधी होतं की काय खराब, पण नाही नाही झालं ते दूध देखील खराब. आणि आपण चॅनलबद्दल देखील मगाशी बोलत होतो ना, जर का तुम्हाला असं कधी म्हणजे डिमोटिवेट वगैरे असं वाटत असेल ना, व्ह्यूज येत नाही आहेत, करायला नको वाटतंय, बास होतंय, म्हणजे करून पण काही फायदा नाही आहे, असं जर का कधी वाटत असेल ना, तुम्हाला ज्या व्यक्तींकडून मोटिवेशन भेटतं ना, म्हणजे तुमचे भाऊ बहीण मित्र मैत्रीण किंवा शेजारचे देखील असते, जे लोकं तुम्हाला मोटिवेट करतात ना त्यांच्याकडं त्यांच्यासोबत तुम्ही थोडेसे गप्पा मारा, तुमचं सांगा म्हणजे असं असं वाटतंय ते. मला तर तसंच होतं जेव्हा पण म्हणजे तरी माझं आत्ता थोडं कमी झालं आहे, आता मला सवय झाली आहे यूट्यूबची व्ह्यूज येण्याची पण किंवा न येण्याची पण सवय झालेली आहे, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. पण सुरुवातीला असं व्हायचं ना, व्ह्यूज नाही आला ना की लगे मी माझ्या माईला फोन लावायचं, व्ह्यूज येत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत, मग ती थोडं सांगायची, मग जरा बरं वाटायचं. हां, करायचं तर होतंच, मला कधीच गिवअप करायचं असं तर आत्तापर्यंत कधीच डोक्यात आलेलं नाही आहे. पण असं थोडंसं डिमोटिवेट झालं ना, कॉल करून बोलत चला तुम्ही, म्हणजे थोडं बरं वाटतं आपल्याला. इथं मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला ना संजूने मला सुट्टीच दिली होती बरोबर, राहू दे म्हणले, थकलीस म्हणले तू काम करून करून. बाहेरून थोडेसे स्नॅक्स, कचोरी, वडापाव वगैरे काही काही घेऊन आलेले होते. मग याच्यावरतीच माझं तर स्वयंपाक झा म्हणजे स्वयंपाक करणारच नव्हते, याच्यावरतीच हे संध्याकाळच्या वेळेसच आणल्यामुळं नंतर स्वयंपाक करून जेवण वगैरे बनवणारच नव्हते. बरं झालं म्हणलं, म्हणजे दिवसभर काम करून कंटाळल्यानंतर ना असं आयतं कधीतरी भेटलं तर बरं वाटतं, कारण स्वयंपाक बनवण्याची तर अजिबात इच्छा नव्हती आता इथं. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी आणि ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया मग पुन्हा एकदा, तोपर्यंत बाय.